Welcome back to my channel. माझं नाव आहे हेमा गायकवाड. तर आजचा विषय आहे वटसावित्री. तर vatpornima का साजरी केली जातात? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की वटसावित्री लग्न झालेल्या स्त्रिया का करतात. तर त्याच्यामागे एक कथा आहे, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली होती. शाल्व राजाचा धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा तो मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. तिथे नारद मुनी येऊन सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचे असल्याचे सांगितले व सावित्रीला सल्ला दिला की सत्यवानाशी तू विवाह करू नकोस, त्याचं आयुष्य फक्त एक वर्षाचं आहे. सत्यवानाशी लग्न करण्याचा सावित्रीचा हट्ट होता व सावित्रीने तो हट्ट पूर्ण केला व त्याच्याशी विवाह केला. सत्यवाना सत्यवानाचा मृत्यू फक्त तीन दिवसावर येऊन ठेपला होता. तेव्हा सावित्रीने तीन दिवस कडक उपवास केला. सत्यवान जेव्हा जंगलात लाकडे तोडण्यास गेला तेव्हा लाकडे तोडताना तिथे त्याला चक्कर आली व चक्कर येऊन तो पडला. यम येऊन सत्यवानाचे प्राण नेऊ लागला तेव्हा सावित्री यमाच्या मागे जाऊ लागली. यमाने सावित्रीला परत जाण्यास सांगितले, परंतु तिने नकार दिला व मी माझ्या नवऱ्या नवऱ्याला सोडून कुठेही जाणार नाही असा हट्ट धरला. यमाने कंटाळून सावित्रीस तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने विचार करून यमाला तीन वर मागण्यास सुरुवात केली व पहिला वर सासू सासऱ्यांचे डोळे व दुसरा राज्य परत मागितले व आपल्या आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी असे वर मागून यमा यमाला गडबडीत टाकले व यमाने गडबडीत तथास्तु बोलून टाकले. तेव्हा यम वचनबंद झाले व यमाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व प्रार्थना करतात की माझ्या नवऱ्याचे प्राण.